बदलापूर शहरामध्ये जगण्यापेक्षा मरणं कठीण असं आपण वारंवार बोलत होतो, कारण बदलापूर शहरामध्ये स्मशानभूमींची अत्यंत दुर्दैवी अशी अवस्था झालेली होती. आज आपण बघत आहात शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या अंतर्गत बदलापूर पश्चिम उल्हास नदीच्या लगत चौपाटीवर असलेली जी स्मशानभूमी आहे तिच्या नूतनीकरणाचं काम सध्या आता हाती घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नवीन घाट जो आहे तो देखील निर्मित करण्यात येणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. नक्कीच बदलापूरची वाढती लोकसंख्या लक्षात घेत आता नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी या ठिकाणी ठरणार आहे. बदलापूर पश्चिम उल्हास नदी चौपाटीवर सध्या आता आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते चौपाटी लगत असलेल्या स्मशानभूमीचं नूतनीकरण जे आहे त्याचं काम सुरुवात होते. गणेश घाट नवीन घाट जो आहे निर्मितीचं देखील काम आज सुरू होत आहे. खरं तर गेल्या कित्येक वर्षांपासून बदलापूरकरांची एकच मागणी होती की वाढती लोकसंख्या बरोबरच स्मशानभूमी जी आहे त्यांची अवस्था देखील सुधारण्यात यायला पाहिजे. नवीन स्मशानभूमी जी आहे
मंगलमूर्ती शिवसेना.
या शिवसेनेच्या नगराध्यक्षपदी ज्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे वीणाताई म्हात्रे यांच्या हस्ते देखील या नूतनीकरणाला आता सुरुवात होताना आपल्याला बघायला मिळते आहे. श्रीफळ फोडून जे आहे कामाला सुरुवात केली जाते आहे. खरं तर अत्यंत महत्त्वाचा असा हा विषय होता की बदलापूरकरांना स्मशानभूमी ज्या मूलभूत सुखसुविधा असतात त्या तरी मिळायला पाहिजे आणि तेच काम आता शिवसेनेने हाती घेतलेलं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यापर्यंत नक्कीच येऊ देत. बदलापूरकर सध्या अनेक समस्यांना सामोरे जात आहेत, परंतु त्यामधली सर्वात मोठी समस्या म्हणजे मरणानंतरही व्यक्तीला सुख नाही. मरताना देखील वरतून पाणी पडायचं आणि खाली जे आहे चिता पेटत नव्हती, जळत नव्हती. परंतु आता आपण जर बघत असाल तर या नूतनीकरणामुळे अनेक असे रहिवासी जे आहेत ज्यांच्या घरामध्ये काही मयत वगैरे झाली तर त्यांना कुठेतरी दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. कारण ज्या काही सुखसुविधा असतात, मूलभूत सुखसुविधा, त्या आता उल्हास नदीच्या चौपाटी किनारी आपल्याला बघायला मिळणार आहेत. या ठिकाणी जी काही स्मशानभूमी होती ती गेल्या कित्येक वर्षांपासून तिची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती.
जा ना, जा ना, मी त्यांना बोलले.
तुम्हाला काय वाटतं, बदलापूर शहराची लोकसंख्या लक्षात घेत अजून बाकीच्या ठिकाणी ज्या काही स्मशानभूमी आहेत त्यांची देखील अवस्था ही सुधारली गेली पाहिजे की नाही, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. श्रीफळ फोडून जे आहे या ठिकाणी या कामाला सुरुवात केली जाते. फक्त स्मशानभूमीचं नूतनीकरण नसून या ठिकाणी गणेश घाट जो आहे ते देखील निर्मित केले जाणार आहे. आपण बघत होतात उल्हास नदीच्या चौपाटी चौपाटीवर सध्या आपण आता आला ते अंत्यविधीसाठी, अंत्यसंस्कारसाठी जे आहे, अंतिम संस्कारसाठी नागरिकांना या ठिकाणी घाट देखील नव्हता, गणेश घाट देखील नाही होता, त्या साईडला होता, परंतु त्याची अतिशय भयानक अशी अवस्था झालेली होती. तर आता कुठेतरी बदलापूरकरांसाठी दिलासादायक बातमी बघायला मिळते आहे. हे आपण यांचं घेऊ, मला जाऊ द्या दादा, ताई पुढे या, मॅडम पुढे या.
ये ना, ये ना, तू ये ना पुढे.
येऊ नाही ना, पण ते दिसणार नाही ना तिथे, म्हणून अर्धेच दिसतील ना.
हो, जा ना पुढे जाऊन.
इथे येऊ द्या त्यांना, येऊ द्या ना,
ताई
येऊन जा,
या या इकडे.
या या नंतर.
हो सोनिया ताई.
सोनिया ताई,
हा
शिवसेने उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी आपण जर बघत असाल तर सौ वीणाताई म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्याच आपल्या सोबत असणार आहे. त्याचबरोबर आज आपण आलेलो आहोत, जसं की मी आता सांगितलं की बदलापूर पश्चिम उल्हास नदीच्या चौपाटीवरती जी काही स्मशानभूमी होती तिची दुर्दैवी अवस्था झाली होती, तिचं नूतनीकरण आज पार पडतं आहे. तर आपण मॅडमशी संवाद साधणार आहोत आता.
सोनिया ताई.
नमस्कार, काय बोलाल आज बदलापूरकरांसाठी ज्या मूलभूत सुखसुविधा असतात, ज्यांची सगळे वाट बघतायत, ती आज मिळते?
नमस्कार सर्वांना. आज इथे चौपाटीच्या इथे आज शिवसेना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना शहर शाखेच्या व माध्यमातून आणि वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून आज इथे आपल्याला स्मशानभूमी घाट चौपाटी इथे निधी दिलेला आहे. त्यासाठी आपण ह्याचा उपयोग सर्व स्मशानभूमी घाटसाठी करणार आहोत आणि हे नक्कीच याचा फायदा सर्व जनतेला लोकोपयोगी पडणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मॅडमशी आपण संवाद साधूया. नमस्कार मॅम. अं, काय बोलाल, बदलापूरकरांना अतिशय मूलभूत सुखसुविधा जी आहे ती पुरवली जाते आहे शिवसेनेच्या माध्यमातून.
ऍक्च्युली कसं झालंय माहितीये का, आता आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून वामनदादांच्या नेतृत्वाखाली आपण हे स्मशानभूमीचं काम चालू केलेलं आहे. अगोदर स्मशानभूमी होती इथे, पण त्याचं एकदम पूर्ण काम बिघडलेलं आहे. आणि आपल्या मांजर्लीला जी स्मशानभूमी आहे तिथे आपल्या मांजर्लीच्या स्मशानभूमीत एवढी गर्दी होते की काही काहींना म्हणजे रांगेत उभं राहावं लागतं, सोळावा चाळीसावा असा नंबर लागतो. मग तिथे तिथली गर्दी ह्या स्मशानभूमीचं नूतनीकरण झाल्यामुळे तिथली गर्दी इथे कमी कमी होईल आणि लोकांना सुविधा पण होईल, म्हणजे तिथे त्यांना थांबण्याची गरज लागणार नाही.
दादा, वाढती लोकसंख्या लक्षात घे शिवसेनेने अगदी उत्तम जे आहे या ठिकाणी निर्णय घेतलाय की नूतनीकरण स्मशानभूमीचं झालं पाहिजे. काय बोलाल?
या ठिकाणी काही मृत्यू जे यायचे, मृत्यूची बॉडी यायची, त्या लाईन मध्ये थांबत होते. सेम प्रकरण मांजर्ली या ठिकाणी पण होतं. आता बदलापूरची कोविड नंतर एवढी झपाट्याने लोकसंख्या वाढली आहे की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरेशा नाही आहेत किंवा त्याचं प्रोव्हिजन नाही. पाणी झालं, लाईट झालं किंवा अन्य पाण्याची तर मेन समस्या आहे. एका सोसायटीची लाईन असली का त्यातच कनेक्शन मारणार, बिल्डर त्याला वेगळी लाईन देणार नाही. अशा ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या नक्कीच आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा बदलापूर शहरावर नेहमीच प्रेम आहे. शिवसेना शहर शाखा आणि वामनदादांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी शुभारंभ होतोय नवीन कामाचा. नक्कीच हा लोकोपयोगी उपक्रम आहे. नक्कीच याचा फायदा सर्व जनसामान्यांना होईल आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही. ही काळजी नेहमी शिवसेना घेत आली आणि घेत राहील.
धन्यवाद दादा. अं, सपनाताई कुडेकर आपल्यासोबत असणार आहे, मॅडमशी बोलूया. मॅडम, अतिशय पावसामध्ये देखील जे आहे नागरिकांना अंत्यसंस्कार करण्यासाठी या ठिकाणी उघड्यावरतीच अंत्यसंस्कार होत होते. काय बोलाल, आज एक चांगला उपक्रम हाती घेतला?
अ, नक्कीच वामनदादा हे नेहमीच अ, बदलापूरच्या जनतेचा विचार करत आलेले आहेत आणि प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचून त्यांनी जनतेचा विचार केलेला आहे. त्याच्यामुळे जी नागरिकांची म्हणजे नाही का गैरसोय होत होती का मांजर्ली सारखी एकच स्मशानभूमी असताना पु- आणि जनता खूप खूप झपाट्याने वाढत आहे, त्यांना खूप त्रास होत होता सगळ्या गोष्टींचा, म्हणजे पावसामध्ये अंत्यसंस्कार करायला लागत होते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन वामनदादांनी हे जे काम करतायत तर हे खरंच म्हणजे शिवसेनेच्या वतीने खूप अं, बोलतात ना की कर्तृत्ववान गोष्ट आहे ही आणि दादा नेहमीच प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचतात. त्यांच्याबद्दल काय आपण बोलू तेवढंच कमी आहे.
धन्यवाद मॅडम. अर्थात आपण जर बघत असाल तर स्मशानभूमी आपण एकदा नजर टाकूया. त्या ठिकाणी आपण जर बघत असाल तर अतिशय भयंकर अवस्था जी आहे स्मशानभूमीची झालेली होती, मात्र तिचं आता नूतनीकरण होणार आहे आणि त्याचमुळे बदलापूरकरांसाठी ही अतिशय दिलासादायक बातमी आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली सर, धन्यवाद.